आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास नामपूर येथील ऐतिहासिक झेंडा चौकातून काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्याचा निषेध म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीने नामपूर शहर बंदची हाक दिली होती व निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नामपूर येथील सर्व व्यापारी बांधवांनी आपापली दुकानं बंद ठेवून शहर बंदला 100% प्रतिसाद दिला. काल नामपूर येथील झेंडा चौक ते साक्री मालेगाव चौफुलीपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांची समयसूचित भाषणे झाली व या भाषणात पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच या भ्याड हल्ल्यात मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीताने मोर्चाची सांगता झाली. यावेळी पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे निवेदनही देण्यात आले. मोर्चाप्रसंगी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या नेतृत्वाखाली मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नामपूर शहरात कडकडीत बंदोबस्त दिसून आला. या बंदला 100% प्रतिसाद मिळाला होता. या निषेध मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, मुस्लिम बांधव, दाऊदी बोहरी समाज सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व समाजाच्या वतीने या कृत्याचा निषेध व्यक्त करून वेळप्रसंगी देशासाठी आम्ही बलिदान करू अशी ग्वाहीही उपस्थित नागरिकांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.